पालिकेचा खर्च बोलल्यानंतर तो निर्थकच आहे. कारण काय झालंय माहिती आहे का, आपलं फक्त सुशोभीकरण करण्याच्या नावाने एक आपल्या जनतेची ही लूट होत आहे. कारण काय, आज तुम्ही बघत असाल, हा जो देखावा आहे हा वारकरी संप्रदायाचा एक प्रतीक आहे. ठीक आहे, त्याच्यासाठी त्यांनी त्यांनी लावलेलं आहे. वारकरी संप्रदायाचं इथं प्रमाण जास्त आहे. ती जी माणसं आहेत ती माळकरी माणसं आहेत, त्यांना हा अहिंसेचा प्रकार हे त्यांना माहीतच नाही. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहिंसावादी नाही आहे. पहिला हात जोडून नंतर हात सोडून. आज मी 2 दिवस झाले कंटिन्यू महानगरपालिकेला पाठपुरावा करतोय. मी पत्रव्यवहार देखील, मी व माझे उपविभागाध्यक्ष संदीप सिंग असतील, शाखाध्यक्ष मंगेश रेणोसे असतील, उपशाखाध्यक्ष राहुल मडवी, उपशाखाध्यक्ष दीपक सिंग हे देखील असतील. आम्ही सगळ्यांनी मिळून एक पत्रव्यवहार केला की बाबा तुम्ही एकतर माणसांची जी गैरसोय होते, ते कचरा जो पडतो तो पडू नये त्याच्यासाठी तुम्ही एक कचरा पेटी लावा, नाहीतर मग हा जो देखावा याचा अपमान तरी करू नका ना. मी तर रात्री लाईव्ह मध्ये पण सांगितलेलं आहे. पहिला तर पालिकेला विनंती केलेली आहे, विनंती करून 2 दिवस झालेले आहेत. मी आजचा एक शेवटचा दिवस त्यांच्याकडे देतो. आज जर त्यांनी हे शिल्प इथून हलवलं नाही किंवा त्या कचऱ्यासाठी पर्यायी व्यवस्था केली नाही तर हा कचरा उचलून मी वॉर्ड ऑफिसला टाकणार. माझ्यावर केसेस झाली तरी मी घाबरत नाही.
सदर ठिकाणी कचरा न टाकण्याच्या सूचना महापालिकेने फलकाद्वारे केल्या आहेत, परंतु नागरिक त्या फलकाकडे दुर्लक्ष करत आहेत. यामुळे नागरिकांनी कचरा न टाकण्याचे आवाहन साफसफाई करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी जनतेला केले आहे.
मी या ठिकाणी पालिकेच्या वतीने विभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आणि त्या संस्कृतीचं जतन करण्यासाठी किंवा आपल्या संस्कृतीचा पिढीजात वारसा पुढे चालवण्यासाठी या ठिकाणी जे शिल्प लावलेलं आहे या ठिकाणी कृपया करून कोणी कचरा टाकू नये, एवढी मी विभागातील नागरिकांना कळकळीची विनंती करतो.